चौथा ट्रॅप उकवण्यासाठी आलो आहोत आणि आम्ही आज चौथा ट्रॅप उकवत आहोत आणि या ट्रॅपमध्ये आज भरपूर मोठा एक खेकडा भेटलेला आहे. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Machhiwala यूट्यूब चॅनलमध्ये. आज जवळजवळ दीड वर्ष हटून आपण फिशिंगसाठी आलो आहोत आणि फिशिंगसाठी आपण आज चिंबोऱ्या पकडणार आहोत. आज भरपूर मूड झाला होता चिंबोऱ्या पकडण्याचा, म्हणून चिंबोऱ्या पकडण्यासाठी आपण हे ट्रॅप आणलेले आहेत मुंबईवरून. या ट्रॅपमध्ये चिंबोऱ्यांना खाण्यासाठी आपण कोंबडीचे पाय लावलेले आहेत आणि हे ट्रॅप आता आपण खाडीमध्ये टाकत आहोत. मित्रांनो, जसं ॲमेझॉनचं जंगल आहे त्या जंगलात माणूस एकदा हरवला की सात दिवस भेटत नाही, तसंच हे कालेश्रीचे जंगल आहे. या जंगलामध्ये माणूस गेला की तो सात दिवस भेटत नाही. तर आपण या अशा घनदाट जंगलात आपण आज फिशिंगसाठी आलो आहोत आणि आज आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत. बघूया आता आपल्याला काय भेटत आहे. आता आपण ट्रॅप टाकत आहोत. या अशा घनदाट जंगलात आपण आज हे खेकड्यांची ट्रॅप टाकणार आहोत. तर मी माझ्यासोबत माझे डॅड आले आहेत. मी आणि माझे डॅड आज चिंबोऱ्या पकडणार आहोत. ते ट्रॅप्स टाकण्यासाठी डॅड जागा व्यवस्थित करत आहेत आणि आम्हाला या जंगलात एक सुंदर अशी जागा भेटलेली आहे आणि तिथे डॅड ट्रॅप टाकत आहेत. असा ट्रॅप आमचा लावून झालेला आहे आणि आता इथे आम्ही सेकंड ट्रॅप टाकत आहोत. मित्रांनो, भरपूर अशी मेहनत घ्यावी लागते हे ट्रॅप टाकण्यासाठी, कारण जागा अशी सुरळीत नसते. ती जागा सुरळीत करण्यासाठी आपल्याला पायाने किंवा हाताच्या सहाय्याने ती जागा सुरळीत करावी लागते. त्यानंतर तिथे ट्रॅप टाकावा लागतो. आता मी इथे सेकंड ट्रॅप टाकत आहोत. इथे आमचं सेकंड ट्रॅप व्यवस्थितरित्या लावून झालेला आहे आणि त्या ट्रॅपची जी दोरा असतं ते कशाला तरी एका काठीला बांधून घ्यायचं असतं, त्याच्यामुळे जेणेकरून जर पाणी वाढलं तर ते ट्रॅप यासाठी आपण ते एका काठीला बांधावं लागतं. आता थर्ड ट्रॅप आपण इथे लावत आहोत. हा ट्रॅप जमिनीवर ठेवताना एकदम सपाट जमिनीवर ठेवायचं, त्यामुळे जेणेकरून त्यात जर चिंबोरा फसला तर तो जाऊ नये. आता आपला थर्ड ट्रॅप लावून झालेला आहे.
मित्रांनो, पाहू शकताय घनदाट जंगल. तुम्ही जर चौकडे पाहिलं तर तुम्हाला जंगलच जंगल दिसेल. जर या अशा जंगलात तुम्ही जर हरवलात तर तुम्ही बाहेर पडणं हे सोडूनच जा. अशा घनदाट जंगलात आम्ही आज चिंबोऱ्या पकडण्यासाठी आलो आहोत आणि माझ्यासोबत माझे डॅड आहेत. तर बघूया, आज आम्ही आज चौथा ट्रॅप लावत आहोत. हे ट्रॅप लावण्यासाठी पण भरपूर मेहनत लागते मित्रांनो. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या घनदाट जंगलात चालता चालता आपल्या एक चिंबोऱ्याचा बिल दिसला आहे आणि या बिलाजवळच आपण एक ट्रॅप टाकत आहोत. तर असे जर तुम्हाला चान्स भेटले तर तुम्ही सोडू नका, कारण बिलाजवळ चिंबोरा नक्कीच भेटतो आपल्याला. तर व्यवस्थित त्याची जागा साफ करून या बिलाजवळच आपण हा पाचवा ट्रॅप टाकत आहोत. आणि इथे आपला पाचवा ट्रॅप टाकून झालेला आहे. तर अशा घनदाट जंगलात आम्ही ट्रॅप टाकण्यासाठी जागा शोधत आहोत आणि आम्हाला सहावा ट्रॅप टाकण्यासाठी एक चांगली अशी सुरळीत जागा भेटली आहे. तिथे चिंबोरा आपला हंड्रेड पर्सेंट भेटणार आहे. अशा ठिकाणी आपण ट्रॅप टाकणार आहोत. आणि आमचा इथे पाचवा ट्रॅप टाकून झालेला आहे. ट्रॅप वाहून न जाण्यासाठी डॅडी ट्रॅपची रशी झाडाला बांधत आहेत, जेणेकरून जर पाण्याचं वट लागलं ट्रॅप वाहून न जाता तिथेच थांबून राहील. मित्रांनो, असं घनदाट जंगल आहे. त्या घनदाट जंगल डॅडी आपला सातवा ट्रॅप टाकायला जाणार आहेत आणि तिथे त्यांनी सातवा ट्रॅप टाकला आहे. मला तिथे जाता येत नाही कारण तिथे भरपूर झाडं आहेत आणि ते कसे बसे त्या झाडातून तिथे ट्रॅप टाकण्यासाठी गेले आहेत. तर त्यांचा सातवा ट्रॅप टाकून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय पाणी भरायला सुरुवात झाली आहे आणि चारी बाजूला असं घनदाट जंगल आहे. त्या घनदाट जंगलात आज आम्ही चिंबोऱ्या पकडण्यासाठी आलो आहोत. आणि आमचे सात ट्रॅप टाकून झाल्यानंतर आमचा एक शेवटचा ट्रॅप उरलेला आहे आणि तो आम्ही एका चांगल्या ठिकाणी लावत आहोत. आणि डॅडींचा इथे आठवा ट्रॅप लावून झालेला आहे. तर बघूया, आता आमचे सर्व आठ झाले आहेत. आता आपण डायरेक्ट हे ट्रॅप ट्रॅप उकवायला येऊ तेव्हा आपण भेटू.
तर मित्रांनो, ज्या आम्ही सकाळी ट्रॅप टाकले होते चिंबोऱ्यांचे ते आम्ही आता उकवायला जाणार आहोत, कारण आता पाणी पण वटत चाललेलं आहे, म्हणजे समुद्राला आता ओटी लागलेली आहे, त्याच्यामुळे पाणी कमी कमी होत चाललं आहे. आणि जे ट्रॅप आम्ही सकाळी टाकले होते ते आम्ही काढायला जात आहोत. आता आम्ही पहिला ट्रॅप उकवत आहोत, बघूया पहिल्या ट्रॅपमध्ये आम्हाला काय भेटत आहे. पहिला ट्रॅप आमचा फुकट गेलेला आहे. आता आम्ही दुसरा ट्रॅप उकवण्यासाठी जात आहोत. तर मी दुसरा ट्रॅप उकवत आहोत. I hope या ट्रॅपमध्ये आपल्याला मोठा चिंबोरा बघायला भेटेल. आणि तिसरा ट्रॅप उकवण्यासाठी आम्ही जात आहोत. I hope या ट्रॅपला आपल्याला नक्की चिंबोरा भेटेल. आणि हा ट्रॅप, तिसरा ट्रॅप आपण उकवत आहोत. आणि आता आम्ही तिसरा ट्रॅप उकवत आहोत. बघूया तिसऱ्या ट्रॅपमध्ये आम्हाला काय भेटत आहे. हो, तिसऱ्या ट्रॅपमध्ये आम्हाला एक चिंबोरी भेटलेली आहे. इकडे दाखवा, अशी मस्तपैकी एक कुर्ली भेटलेली आहे या ट्रॅपमध्ये. तर आपला ट्रॅप सक्सेसफुल झालेला आहे. जवळजवळ तीन ट्रॅपमध्ये आपल्याला एक चिंबोरी भेटलेली आहे. तर बघूया येणाऱ्या नेक्स्ट ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. आम्ही इथे चौथा ट्रॅप उकवण्यासाठी आलो आहोत आणि आम्ही आज चौथा ट्रॅप उकवत आहोत. आणि या ट्रॅपमध्ये आला भ- भरपूर मोठा एक खेकडा भेटलेला आहे आणि हा आपला तिथे ट्रॅप सक्सेसफुल झालेला आहे. या घनदाट अशा जंगलात एक भरपूर मोठा चिंबोरा, ज्याला आपल्या आगरी भाषेत डेंग्या बोलतो, हा एवढा मोठा चिंबोरा आपल्याला भेटलेला आहे आणि हा आपला ट्रॅप सक्सेसफुल झालेला आहे. हा चौथा ट्रॅप आपला सक्सेसफुल झालेला आहे. आता बघूया पाचव्या ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. असं भरपूर चाळीस वर्षाचा अनुभव घेऊन माझे डॅड आणि मी दोघं जण खेकडे खेकडे मासेमारीसाठी आलो आहोत आणि बघूया आम्हाला पाचव्या ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. मित्रांनो, पैसा वसूल झालेला आहे.
आणि डॅडने पाचवा ट्रॅप उकवलेला आहे, पण त्या ट्रॅपमध्ये काय भेटलेलं नाही. पाचवा ट्रॅप आपला फुकट गेलेला आहे. तर आम्ही आता सहावा ट्रॅप उकवायला जाणार आहोत. तर बघूया आपल्या त्या सहाव्या ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. मित्रांनो, पावसाचे सीझन आहे. पावसाच्या सीझनमध्ये चिंबोरा कमी लागत आहे. एकदा की पावसाळ्याचा सीझन निघून गेला की ते आपल्याला भरपूर चिंबोरी भेटतील. इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा. मित्रांनो बघा, एका ट्रॅपमध्ये आपल्याला दोन चिंबोरा भेटलेले आहेत. आणि आमच्या डॅडींचा एक्सपिरियन्स बघा किती कामाला आलेला आहे. त्यानुसार तो ट्रॅप तिथे टाकला आणि या ट्रॅपमध्ये आपल्याला दोन चिंबोरे भेटलेले आहेत. म्हणजे आपला आजचा प-, या ट्रॅपचा पैसा खूप वसूल झालेला आहे. तर आपण आता सातवा ट्रॅप उकवत आहोत. ते सातव्या ट्रॅपमध्ये बघूया आपल्याला काय भेटत आहे. कुवा मित्रांनो, हा आपला ट्रॅप फेल गेलेला आहे. तर बघूया नेक्स्ट ट्रॅपमध्ये. आणि आपला एक शेवटचा ट्रॅप राहिलेला आहे, आठवा ट्रॅप. त्या ट्रॅपमध्ये बघूया आपल्याला काय भेटत आहे. हा ट्रॅप पण आपला खाली गेलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आठ ट्रॅपमध्ये आपल्याला चार खेकडे भेटलेले आहेत. आणि आपण ही व्हिडिओ इथंच स्टॉप करतोय, कारण समुद्राला ओटी लागलेली आहे आणि आम्ही पण आता या घनदाट जंगलातून घरी जात आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.